स्वारगेट बस स्थानकात उभा असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याच्या प्रकरणात फरार असलेल्या नराधम dattatraya gade याला पकडण्यात पोलिसांना यश आले. 2 दिवसांपासून फरार असलेल्या गाडेला गावातील एका कॅनॉलच्या खड्ड्यातून पोलिसांनी हुडकून काढले. या कामी ड्रोनबरोबर गावकऱ्यांची पोलिसांना मदत झाल्याचं दिसून येतं. मात्र या प्रकरणात गाडेला 2 प्रमुख चुका भोवल्याचं लक्षात येतं. स्वारगेट सारख्या CCTVने वेढलेल्या परिसरात विश्वासघातानं पीडित मुलीला बसमध्ये नेऊन पाशवी कृत्य करण्याचा पहिला अक्षम्य अपराध गाडेनं केला. मात्र गावातील उसाच्या फडात लपून बसलेल्या गाडेची तहानेनं व्याकुळ झालेली तगमग आणि त्यातूनच त्यानं केलेली एक चूक त्याला अटकेपर्यंत घेऊन आल्याचं पाहायला मिळतं. माणुसकीला काळीमा फासण्याचं कृत्य करणाऱ्या गाडेनं 2 दिवस पोलिसांना हुलकावणी दिली, पण नियतीनं त्याला कसा चकवा दिला, त्याच्या 2 चुकांनी त्याला खड्ड्यात कसं घातलं आणि त्याला पोलिसांनी कशी अटक केली याचा थरार जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे Bol Bindasमध्ये आपलं स्वागत करतो. नराधम dattatraya gade हा बुधवारी स्वारगेट ST स्थानक परिसरात घुटमळत होता. त्यावेळी पीडित तरुणी स्थानकातच फलटणला जाण्याकरिता निघाली होती. मात्र फलटणला जाणारी बस स्थानकाच्या मधोमध लागत असल्याचे सांगत त्याने या तरुणीची दिशाभूल केली. ती बसमध्ये चढल्यानंतर पाठोपाठ तोही बसमध्ये चढला व संबंधित मुलीवर त्याने बलात्कार केला. या घटनेनंतर पुण्यासह संबंध महाराष्ट्र हादरला. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी तातडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला. घटनास्थळी उभी असलेली बस पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून तिथून हलवण्यात आली. या बसमधील साहित्याची फॉरेन्सिक चाचणी करण्यात आली. पुण्यातील शासकीय रुग्णालयात उपचार चालू असलेल्या तरुणीचाही जबाब घेण्यात आला. त्यानंतर बस स्थानक परिसरातील CCTV footage तपासण्यात आलं. यात आरोपी dattatraya gade तरुणीला बसमध्ये नेत असल्याचं तसंच घटनेनंतर बसमधून खाली उतरून निघून जात असल्याचं दिसून आलं. CCTVत चेहरा अगदी स्पष्ट दिसल्यानं आरोपीची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांनी त्याचा कसून शोध सुरू केला. तपासात गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर बस स्थानकांमध्ये चोऱ्या, पाकिटमारी आणि तत्सम गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. पीडित तरुणीवर बलात्कार केल्यानंतर आरोपीनं पळ काढला. त्याचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी 13 पथकं तैनात केली. त्याचबरोबर त्याच्या ठाव ठिकाणा सांगणाऱ्या व्यक्तीला 1 लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं. आरोपीच्या घरीही चौकशी करण्यात आली, मात्र तो घरी नव्हता. त्याच्या मोबाईल लोकेशनचा तपास सुरू करण्यात आला. आरोपीनं गेल्या काही दिवसात फोन केलेल्या व्यक्तींकडून चौकशी करण्यात आली. त्यातून आरोपी dattatraya gade हा पुण्यातील शिरूर तालुक्यातील त्याच्या गुनाट या गावी लपल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी 10 पथकं दत्तात्रय गाडेला अटक करण्यासाठी गुनाट गावात दाखल झाली. गुरुवारी दिवसभर दत्तात्रय गाडेचा गावातल्या उसाच्या फडात शोध घेण्याचं काम पोलिसांनी केलं, पण तो सापडत नव्हता. ड्रोनच्या माध्यमातून त्याचा माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र रात्र झाली आणि बिबट्यांचा वावर असल्यानं कारवाई थांबवण्यात आली.
अशातच रात्रीच्या सुमारास दत्तात्रय गाडे गावात एका नातेवाईकाकडे आला. तिथं त्यानं आपल्याला खूप भूक आणि तहान लागल्याचं सांगितलं. आपल्याला थोडंसं जेवण आणि प्यायला पाणी देण्याची मागणी केली. यावेळी नातेवाईक कुटुंबानं त्याला फक्त पाण्याची बाटली दिली, मात्र ही माहिती तातडीनं गावकऱ्यांना दिली. त्यानंतर संबंधित गावकऱ्यांनी लगेचच हे कळवलं. गाडे गावातल्या ऊसाच्या शेतात जाऊन लपल्याचं कन्फर्म झाल्यानंतर पोलिसांनी या भागाला वेढा घातला. ड्रोननं तुझ्यावर लक्ष ठेवलं आहे, तू ताबडतोब जिथे आहेस तिथून बाहेर येऊन पोलिसांना शरण ये, पोलीस तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत, अशी घोषणा पोलिसांकडून सातत्याने ड्रोनच्या माध्यमातून केली जात होती. तू जिथं आहेस तिथं आपण पोहोचत असल्याचं त्याला सांगण्यात आलं. त्यानंतर गाडे कॅनॉलच्या खड्ड्यातून बाहेर येऊन उभा राहिला आणि पोलिसांनी त्याला अटक केली असं सांगण्यात येतं. खरं तर 2 दिवसात गाडेनं बरीच हुलकावणी दिली. तहान लागल्यावर सावज पाण्याच्या शोधात बाहेर पडला आणि तिथंच सगळा गेम झाला असं दिसतं. दुसरीकडे हे कृत्य सहमतीने केल्याचं गाडेनं म्हटलंय, परंतु पोलिसांनी ही शक्यता फेटाळून लावली. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.